मुरबाड पोलिसांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचे सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्के यांच्याकडून कौतुक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात स्त्रियांचा आदर केला जातो याचे ज्वलंत उदाहरण आज मुरबाड पोलिसांनी दिल उपविभागीय पोलीस अधिकारी जगन्नाथजी शिंदे व मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रसादजी पांढरे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस टीमने तेलंगणा येथून हरवलेल्या बावन्न वर्षीय श्यामला रेड्डी या महिलेला तेलुगू भाषेचे ज्ञान असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कोणकी यांनी महिलेची विचारपूस करून वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रसाद पांढरे, जाधव, कोणकी, देवरे, उबाळे, योगिता भोईर, गावडे, काळे, खोमणे या सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी माणुसकी जपणारी उल्लेखनीय कामगिरी करून महिलेला तिच्या नातेवाईकांची भेट करून दिली. मुलांना त्याची आई परत मिळाली. हे कुटुंब फक्त मुरबाड पोलिसांमुळे आनंदी झाले. सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्के व त्यांच्या सहकारी दामिनी हरड, हर्षदा कराळे, पूजा कदम आदी महिला भगिनींनी मुरबाड पोलिसांचे अभिनंदन कौतुक केले. यावेळी योगिता शिर्के यांनी मुरबाड ही पावन पवित्र भूमी आहे. या मुरबाडमध्ये तुमच्यासारखे पोलीस अधिकारी कर्मचारी आम्हाला भेटले, आम्ही खूप भाग्यवान आहोत, आम्हाला अभिमान आहे असे सांगत पोलिसांना शुभेच्छा दिल्या.